नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत ganeshjaynti. ganeshjaynti ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर पहा, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश चतुर्थी हे व्रत केलं जातं. पण बघा, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही खूप खास असते, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा जो दिवस आहे तर हा दिवस ganeshjaynti म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करण्यासोबतच काही उपायसुद्धा करायचे असतात. हे उपाय केल्याने तुम्हाला कोणताही त्रास किंवा तुमचे आरोग्य, आर्थिक स्थिती, त्याचबरोबर पैशांच्या अडचणी या सर्व समस्या दूर होतात आणि यातून आपल्याला मुक्ती मिळत असते. तसेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. तर आपल्याला या दिवशी गणपतीजवळची अशी एक वस्तू ही उचलून आपल्या जवळ ठेवायची आहे. यामुळे पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील, सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी, संकट हे नष्ट होतील आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके दैवत आहे. त्याचबरोबर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना आव्हान केलं जातं, त्यांची पूजा केली जाते आणि यानंतर शुभकार्य हे पार पडतं. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, सोबतच विघ्नहरण, संकट दूर करणारे देवता मानले जाते. यामुळे गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत आहे आणि म्हणूनच त्यांना पूजनीय मानलं जातं. तर तुम्हाला या गणेश जयंती दिवशी सकाळी काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे, गणपती बाप्पांवरती पंचामृतने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जास्वंदाचं फूल, दुर्वा, त्याचबरोबर मोदक आणि तिळाचे लाडू तुम्हाला अर्पण करायचे आहे. कारण बघा, मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत जेवढे मध्ये जेवढे पण सण येतात किंवा काही व्रत येतात तर या दिवसाला तिळाचं महत्त्व खूप दिलं जातं. यामुळे तुम्हाला तिळाचा नैवेद्य किंवा तिळाचे लाडू हे अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. कारण कोणतेही उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे आणि यानंतर उपाय करायचे असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 101 रुपया घ्यायचा आहे.
एक 100 रुपयाची नोट घ्या आणि एक 1 रुपयाचा तुम्हाला सिक्का म्हणजेच कॉईन घ्यायचा आहे. 101 रुपया तुम्हाला घ्यायचा आहे, कारण 101 रुपया म्हणजे 101 ही संख्या जी आहे ना ती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, आवडती त्यांची ही संख्या आहे. यामुळे आपल्याला 101 रुपया घ्यायचा आहे. 101 रुपया घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेट भरून तांदूळ घ्यायचे, त्या तांदळावरती हळद कुंकू तुम्हाला टाकायचं आहे, त्यावरती हे 101 रुपये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि यानंतर ही जी प्लेट आहे ना ही तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायची आहे. बाप्पांसमोर ठेवल्यानंतर ना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. फलश्रुतीसहित तुम्हाला हे गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचं स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष आणि स्तोत्र जे आहे तर ती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. यामुळे ही सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. सेवा करून झाल्यानंतर ना गणपती बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे, बाप्पांकडे मागणं मागायचं आहे की माझ्यावरती अशा पैशांच्या अडचणी आहे किंवा एखादं कर्ज आहे, मी कष्ट मेहनत तर करतो परंतु माझ्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, मला फळं प्राप्त होत नाही, तर त्या अडचणी दूर होऊ द्या. त्याचबरोबर माझ्या घरात दारिद्र्य आहे, गरिबी आहे किंवा माझ्यावरती कर्जाचा डोंगर आहे, वारंवार संकट येत आहेत किंवा अडचणी येत आहेत, जी पण तुमची पैशांची अडचण असेल लक्ष्मी प्राप्तीबद्दल, त्याचबरोबर शारीरिक मानसिक जी पण अडचण असेल ती तुम्हाला बाप्पांना मनोभावेने सांगायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर आपल्याला ती प्लेट तिथेच बाप्पांसमोर ठेवायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी अर्थात बुधवार आहे, बुधवार हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवांना समर्पित केलेले असतात, यामुळे दोन्हीही दिवस अतिशय छान आहेत. मंगळवारच्या दिवशी अंगारक योग तयार झालेला आहेत, ganeshjaynti आहेत, यामुळे बघा हा दिवस त्यांना समर्पित आहे. आणि दुसऱ्या दिवशी बुधवार आहे, बुधवार सुद्धा बाप्पांना समर्पित असतो. यामुळे दुसऱ्या दिवशी जे तांदूळ असणार आहे प्लेटमध्ये असणारे ते तांदूळ तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. नसेल गाई तुमच्याकडे तर पक्ष्यांना खाऊ घाला. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो 101 रुपया आहे तर त्यातलं 1 रुपयाचं एक नाणं उचलायचं आणि ते नाणं तुम्हाला एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि दानपेटीमध्ये म्हणून तुम्हाला दान करायचं आहे. त्याचबरोबर जे 100 रुपये उरणार आहे तर हे 100 रुपये तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. जी अतिशय गरजू व्यक्ती आहे, जिला खरंच गरज आहे त्याच व्यक्तीला दान करायचं आहे. जी व्यक्ती खूप धनधाकट आहे, ती पैसे कमवेल किंवा कष्ट करू शकेल, परंतु तरीही भिकाऱ्याचा सोंग घेऊन जर पैसे मागत असेल तर अशा व्यक्तीला दान करायचं नाही. ज्या व्यक्तीला खरंच हात नाही, पाय नाही किंवा दिसत नाही अशा गरजू व्यक्तीला दान करा.
यामुळे बघा असं म्हणतात की जर आपण या दिवशी दान केलं तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि बाप्पांची कृपाही आपल्यावरती प्राप्त होत असते. यासाठी तुम्हाला ते 100 रुपये गरजू व्यक्तीला दान करायचे आहे, जेणेकरून त्या 100 रुपयातून त्या व्यक्तीचं एखादं महत्त्वाचं काम होऊ शकतं किंवा त्याच्या पोटाला ती अन्न खाऊ शकते. यासाठी 100 रुपये गरजू व्यक्तीला दान करा. मग हे दान कुठे करायचं, तर तुम्ही एखाद्या मंदिरात गेले तिथं बाहेर एखादी गरजू व्यक्ती असतात तर त्यांना तुम्ही हे दान करू शकतात. किंवा तुम्ही कुठे बाहेर चालले, तुम्हाला अचानक रस्त्यावरती एखादी व्यक्ती दिसली तर तिथे सुद्धा तुम्ही हे दान करू शकतात. दान करताना काय करायचं, नोट जी असते ना अशी सरळ पकडायची आणि त्याच्या एका साईडचा उजव्या साईडच्या जो वरचा कोपरा असतो ना तो असा फोल्ड करायचा थोडासा आणि यानंतर ही 100 रुपयाची नोट तुम्हाला दान म्हणून करायची आहे. करून पहा, तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या नक्कीच दूर होतील, पैशांच्या अडचणी तुमच्या नष्ट होतील आणि मनोकामनासुद्धा तुमच्या पूर्ण होतील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला हिरव्या मुगाचं सुद्धा दान करायचं आहे. जर तुम्हाला तुमचा एखादा व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यात यश मिळत नाही तर या दिवशी तुम्ही हिरव्या मुगाचं दान करा. जे अख्खे हिरवे मूग असतात ना ते पावशेर घ्या, अर्धा किलो घ्या, ते तुम्हाला एखाद्या मंदिरात दान करायचे आहे किंवा गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. या दिवशी जर दान केले आणि आपली मनोकामना बाप्पांकडे मागितली तर नक्कीच पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही हिरवे मूगसुद्धा दान करू शकतात. त्याचबरोबर बघा या जयंती दिवशी तिळाला सुद्धा खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्हाला तीळसुद्धा अर्पण करायचे आहे किंवा तिळाचे लाडू जे आहेत ना ते सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकतात. एखाद्या गणपती मंदिरामध्ये तुम्ही प्रसाद म्हणून दानसुद्धा देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेवढं पण काही चांगल्या गोष्टी करता येतील त्या नक्की या दिवशी करा. बाप्पांची कृपा तुमच्यावरती राहील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.